यानंतर मी फडके सरांना विनंती करणार आहे, मॅडमचे अनुभव आपण सगळ्यात शेवटी ऐकणार आहोत. फडके सरांना विनंती करणार आहे की तुम्ही कारसेवकांचे प्रतिनिधी म्हणून इथे आलेला आहात, तर आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. आपल्या बोलण्याने आम्हालाही स्फुरण येईल आणि आम्ही रामाची सेवा इथून पुढे कशी करू करावी, राष्ट्रसेवा कशी करावी याचं मार्गदर्शन करावं. आणि सोबत आपल्यासोबत इतके वर्ष ज्यांनी आपल्या खांद्याला खांदा लावून काम केलं अशा मंजिरीताई यांच्या अयोध्येच्या निमंत्रणाबद्दल, त्यांच्या सहभागाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ही देखील आम्हाला सांगावं, मी त्यांना विनंती करतो. मधुकर.
जय श्रीराम. कार्यक्रम चालू आहे आपला, खरोखर घरगुती कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये उगीच काही अवडंबर नाही, हा मान तो मान तो पान वगैरे काही नाही. सगळे आपण एका कुटुंबातले सदस्य आणि त्यामुळे आजचा कार्यक्रम मी अनुभवतोय, आजचा कार्यक्रम मी अनुभवतोय, तृप्त झालोय, समाधान वाटतंय, मनापासून सांगतोय मी. हे शेजारी बसले म्हणून वर्णन केलं पाहिजे असं काही नाही, <laughs> पण अप्रतिम अप्रतिम कार्यक्रम. याच्यासाठी लढाई खूप लोकांनी केलेली आहे. पाचशे वर्ष लढाई चाललेली होती. प्रभू रामचंद्रांचं जन्मस्थान मुक्त करायचं. अनेकांनी बलिदानं दिलेली आहेत, आत्माहुती दिलेली आहे. बलिदानाशिवाय कोणत्याही कार्याला यश येत नसतं. स्वातंत्र्याचा लढा आपण पाहिला, अनेकांनी बलिदानं केली तेव्हा स्वातंत्र्य मिळालं. ते अहिंसा वगैरे द्या सोडून सगळं, तो आपला विषय नाही. एकोणीसशे नव्वद साली पहिलं आंदोलन आपण घेतलं हातामध्ये, कारसेवा म्हणजे करसेवा. अवघड काळ होता त्यावेळेला. मी थोडक्यात संपवणार आहे कारण अयोध्या आपल्यासमोर बसलेली आहे, अनुभव आपल्याला ऐकायचे. करसेवा, अयोध्येला जायचं, पण तो काळ इतका अवघड होता उत्तर प्रदेशामधला, सगळीकडे कर्फ्यू होता, केव्हाही लाठीमार, केव्हाही गोळीबार, काही कशाचं कशाला बंधनच नव्हतं. म्हणजे आपण सोयर सुतक नाही ना, तसं तिथे होतं सगळं. आणि म्हणून मी तेव्हा पुणे शहरामध्ये होतो. पुणे शहराचं संघाचं काम माझ्याकडे, वस्तू विभाग आम्ही संघामध्ये म्हणतो त्याला, म्हणजे झोपडपट्टी. पुणे महानगरातल्या वस्तू विभागाचं काम माझ्याकडे होतं. आणि मला असं सांगितलं की वस्तीमधून किमान चाळीस तरुण अयोध्येला घेऊन जायचं आहे. संघाने सांगितलं की आम्ही नाही कधी म्हणतच नाही, करायचं म्हणजे करायचं. चाळीस तरुण माझ्याबरोबर वस्तू विभागातले होते. एक अनुभव इतका चांगला होता की जो आजही माझ्या लक्षात आहे. एका झोपडीमध्ये मी गेलो, आजी बसलेली होती. आता त्यांच्यामध्ये आरेतुरेला प्रेम असतं, आओ जाओ आपल्यामध्ये, आरे तुरे त्यांच्यात जास्त प्रेम. आओ जाओ म्हटलं की लोक लांब जातात. मी म्हटलं, अगं ए आजे, तुझ्या नातवाला घेऊन चाललो आहे मी अयोध्येला, परत येईल की नाही सांगता येत नाही, कारण परिस्थितीच अशी होती. ती म्हणली, अरे जा घेऊन रे. पण पुढे जी बोलली ते फार महत्त्वाचं आहे. ती असं मला म्हणाली, आम्ही काय कुणाचे करतो, तो राम आम्हाला देतो. म्हणजे ही भावना तिच्या मनातली अडाणी अशिक्षित सहीच्या जागी अंगठा लावते, पण रामाबद्दल इतकं अतूट उत्कट प्रेम हृदयातून. चाळीस जण आम्ही निघालो पुण्यामधून. पुण्यामधून त्या काळामध्ये एक तीन एक हजार karsevak अयोध्येकडे कूच झालेले होते. प्रत्येक बॅचेस ठरलेल्या होत्या, गाड्या ठरलेल्या होत्या, सगळं ठरलेलं होतं. आता ही चाळीस वानरच माझ्याबरोबर होती सगळी, घेऊन जायचं सगळ्यांना. पण मी सगळ्यांना सांगितलं तर काही झालं तरी आपल्याला अयोध्येला पोचायचं आहे, वाटेत रडायचं नाही, थांबायचं नाही, कुथायचं नाही, काही होऊ दे, पुढे जायचं. आम्ही पुण्यामधून रेल्वेमध्ये बसलो, पण त्या सगळ्यांना एक मी शब्द दिलेला होता, कोडवर्ड त्याला म्हणतात परवलीचा शब्द, बचेंगे तो और भी लढेंगे. दत्ताजी शिंदेचं वाक्य आहे. अब्दालीला विचारलं, अब्दालीने त्याला क्या हो लढणे का है, तो बोललाय त्यावेळेला बचेंगे तो और भी लढेंगे, पहिल्या पानिपतच्या अगोदर. सगळ्यांचा या शब्दपाठ. आम्ही छानपैकी पुण्यामध्ये बसलो, अलाहाबादला उतरलो. सगळ्यांना सांगितलं तर मी, तुम्ही सगळे एन सी सी कॅडेट्स आहात. मी तेव्हा एन सी सीमध्ये ऑफिसर होतो, माझा I card माझ्या बरोबर होतं. आणि आपण कॅम्पला चाललो आहे, कुणी विचारलं तरी अयोध्येला चाललो आहे म्हणायचं नाही. अलाहाबादला उतरल्यावर आम्ही अलाहाबादला उतरलो, सगळे एकत्र गेले. कुठे चालले? N C C camp. मी म्हटलं मी ऑफिसर आहे स्वतः, पण आम्ही आणखीन एक काळजी जरा घेतलेली होती. प्रत्येकाच्या बॅगेमध्ये आम्ही संघामध्ये जे प्रातस्मरण म्हणलं जातं, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, त्याचं पुस्तक ठेवलेलं होतं. न जाणो कुठे काही झालं तर. त्याच्यातल्या दोघांनी त्या बॅगा तपासायला सुरुवात केली. तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे पकडले जाणार आपण. आम्ही इशारा केल्यावर पोरं बाहेर पडायला लागली हळूहळू करत करत करत, आणि जे सगळेच्या सगळे आम्ही चाळीसच्या चाळीस बाहेर पडलो, कुणालाही सापडलो नाही. एका मठामध्ये म्हणजे मंदिरामध्ये छान आमची व्यवस्था केली होती, त्या ठिकाणी आम्ही अयोध्येत गेलो.
दिवसभर राहिलो तिथे. आता पुढचा कार्यक्रम काय, सूचना ठरली यायचीच म्हणजे. दुसऱ्या दिवशी अयोध्येला आम्हाला कूच करायचं होतं. दुपारी साधारणपणे पाच वाजता. जायचं कसं? अलाहाबाद ते अयोध्या चालत जायचं, वाहनं नाहीत, रस्त्याने जायचं का? नाही, डोंगरातून शेताडीतून, पण अयोध्येच्या बाजूला जायचं. आणि आम्ही संध्याकाळी निघालो, एका पुलावरून चाललेलो होतो. अरुंद पूल होता, पलीकडे पाहिलं तर प्रचंड पोलीस फाटा, खूप karsevak आमच्यावर होते, चाळीसच्या आणखीन संख्या खूप होती. लाठीमार चालू केला त्यांनी, पण सगळेजण अयोध्येला जायच्याच मूडमध्ये होते हो. लाठीमाराला कोणी जुमानलं नाही, काही धक्के मारून पुढे पडले, काही इकडून काही तिकडून, सगळेच्या सगळे बाहेर गेलो आम्ही. आणि मग आमचा खरा प्रवास सुरू झाला. पुढे आम्हाला एक चिठ्ठी मिळाली की या स्टेशनवर जा, रेल्वे आहे, त्या रेल्वेमध्ये बसायचं आणि अमुक ठिकाणी उतरायचं. लगेच आम्ही भराभरा ते रेल्वे स्टेशन गाठलं, गाडी आली, आम्ही बसलो, त्या स्टेशनला उतरलो. उतरलो तो पुढे सगळा म्हणजे काय भयानकच होतं. प्रचंड एस आर पीचा बंदोबस्त होता, प्रचंड. आणि आम्ही चाळीसच्या चाळीस लोक पकडलं गेलो. एका ट्रकमध्ये अक्षरशः कोंबला आम्हाला. पण प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद होता, सगळ्यांच्या मनामध्ये होता, अरे आपण ह्याच्यामधून पण सुटणार, काही सापडणार नाही कोणाला. ट्रक चालू झाला आमचा. आणि सुदैव बघा म्हणजे कसं असतं, त्या ट्रकमध्ये जे एस आर पी होते सात आठ दहा आमच्या बंदोबस्ताला, म्हणजे त्यांना केव्हाही हाणून आम्ही पळून गेलो श-, जाऊ शकलो असतो, पण आम्ही तो उद्योग केला नाही, कारण सांगितलेलं होतं शक्यतो हाणामारी करायची नाही, तंतोतंत पाळायचं. तर ते मराठीमध्ये बोलत होते ते सगळे एस आर पी. आणि मी म्हटलं काय रे तुम्ही महाराष्ट्रातून आला का? जोरात, हो तुम्हाला कसं माहिती? अरे बोलताय मराठीमधून, आम्ही पण महाराष्ट्रामधले आहोत, चांगलं काम करताय म्हणला, शिवाजीचा महाराष्ट्र आणि साले आम्हाला तुम्ही तुरुंगात टाकताय. काळजी करू नका म्हणले, आम्ही तुम्हाला प्रतापगडच्या जेलकडेच नेतोय, प्रतापगडच्या जेलमध्ये पण अयोध्येच्याच बाजूला नेतोय, त्या जेलच्या गेटवरती आम्ही तुम्हाला सोडू, जोर जोरात काठ्या आपटू, पकडो इनको, आओ करो याव करो, तुम्ही काही बोलायचं नाही, हिंदीमध्येच बोलायचं, म्हणलं शंका येईल लगेच. आज सरळ जायचं, जेवायची व्यवस्था केलेली आहे, पोटभर जेवायचं, कोणाशी बोलायचं नाही, कुठे नोंद होणार नाही, काही होणार नाही, पुढे जायचं. तुरुंगाला नेहमी भिंत असते मोठी, अशी भिंत आहे मागच्या बाजूला, त्या भिंतीला खूप मोठं भोक पडलेलं आहे, त्याच्यामधून उड्या मारायच्या, पलीकडे जायचं, जय श्रीराम.
आणि खरोखर सगळं असं होतं, सगळं असंच होतं. आम्ही आतमध्ये शिरलो, आमच्या आजूबाजूला ते काठ्या आपटत होते, आम्हाला माहिती होतं सगळी गंमत चाललेली आहे. आतमध्ये गेलो, मस्तपैकी जेवलो, कारण जेवणच नव्हतं ना आम्हाला. जेवलो, पुढे गेलो, न बोलता भराभरा त्या बोकापाशी गेलो, सॅक पाठीला होती, चढले सगळे, फटाफट उड्या मारल्या वानरांनी, चाळीसशे चाळीस खाली परत निघालो पुढे. रोज आम्ही पंधरा तास चालत होतो, रोज किमान आठ दिवस हा आमचा प्रवास चाललेला होता. शेताडीतून जायचं, इकडून जायचं, तिकडून जायचं, एक गावामध्ये लागायची, पण त्या गावामध्ये आमचं अफाट स्वागत केलं जायचं. म्हणजे सगळं आश्चर्यकारक होतं. तुम्ही राम बघतात, आम्हाला पायातले बूट काढायला लावायचे. त्या गावामध्ये कोण होतं? म्हाताऱ्या बायका, म्हातारे पुरुष आणि बारकी पोरं, बाकी सगळे अयोध्या. आमच्या पायाला तेल लावायचे. आणि जेवायला म्हणजे हो काय साजूक तुपातलं. म्हणजे आम्ही असं म्हणलं तर रोज पंधरा तास आपण चालतोय, आपण पुण्याला जाऊ तेव्हा आपल्याला ओळखतील की नाही कोणाला माहिती, फार वजन कमी झालं असेल. अहो आमचं वजन वाढतच चाललेलं होतं. सरळ सरळ पुढे जात राहायचं, इकडे तिकडे काही बघायचं नाही. पण आणखीन एक योजना इतकी उत्तम होती, ज्या ठिकाणी कुठे रस्ता चुकण्याची शक्यता होती त्या ठिकाणी कोणतरी झाडामागे उभं असायचं, बारकं पोरगं एवढं एवढं. आम्ही जय श्रीरामचा नारा आमचा होताच, तिकडून जय श्रीराम आवाज आल्याबरोबर आम्ही जोरात म्हणलो जय श्रीराम. झाडामागून तो बारका मुलगा पुढे आला लगेच, हातामध्ये आमची एक चिठ्ठी ठेवली. त्याच्यात काय होतं, त्याच्यात पुढचा रस्ता होता, सगळा शेतातून रस्ता होता. लगेच पुढे चालायचं, त्याच्याशी बोलायचं काय नाही, पुढे निघून जायचं. पुढे आम्ही एका गावातून बाहेर पडल्यानंतर साधारणपणे तीन एक वाजले असतील आणि शेताडीतून पुढे चाललो होतो. पुढे मोठा हायवे होता, तो क्रॉस करायचा आणि पलीकडे जायचं, कारण रस्त्याने मुख्य रस्त्याने जायचंच नाही. तेवढ्यात गावातून पाच सहा जण पळत आले, अरे ठैरो ठैरो ठैरो. म्हणलं आता काय भानगड झाली कोणाला माहिती. नाही म्हणले पुढे मग जाऊ नका, प्रचंड पोलीस बंदोबस्त आहे, तुम्हाला पकडतील, गाड्यात टाकतील आणि कुठे घेऊन जातील, इथेच बसा. बरं युपीतलं शेती चांगली हो, झाडं बिडं मस्तपैकी, आम्ही सगळे दबलेलेच होतो. जे बसलो सॅक डोक्याखाली घेतली, जे पडलो ते आम्हाला झोपा लागल्या, इतके सगळे दमलेले. पण तेवढ्यात सहा वाजता गावातली दोघं तिघं परत पळत आली, अरे उठा उठा उठा, पोलीस बंदोबस्त हटलेला आहे, पटकन रस्ता क्रॉस करा. इतक्या सगळ्या व्यवस्था. पण किती माणुसकी, येताना त्यांनी चहा बरोबर आणलेला होता आणि तो प्लॅस्टिकच्या त्या कागदाच्या ग्लासमधून नव्हता, घरामधून भांडी आणलेली होती. आम्ही चहा प्यायला की पडे गेलो. सारखं चालायचंच, रात्र असो दिवस असो, थांबायचं नाही.
पुष्कळ karsevak आम्हाला रस्त्यामध्ये भेटत गेले. आसामचे भेटले, बंगालमधले भेटले, इकडे तमिळनाडूमधले भेटले, पण चालत राहायचं. पुढे आम्ही गेलो तर आमच्या असं लक्षात आलं की पुढे गौतमी नदी आहे. ती नदी पार करायची म्हणजे जरा अवघडच काम, पोहत जाणंसुद्धा जरा काय अंदाज काही नाही. पण आम्ही चालत असताना बघू म्हटलं आपण जायचं पुढे. तेवढ्यात एक चार पाच karsevak पुढे आले की आम्हाला थांबा म्हणले की उजव्या हाताला वळा, काही बोलायचं नाही जास्त, वळा म्हणले की वळायचं. पुढे आम्ही गेलो, एक शंभर फूट पुढे गेलो असेल, शे दोनशे पावलं. प्रचंड शेती होती, सगळीकडे पेंढा अंतरलेला होता, भात आणि भाजी गरम गरम चालू होतं सगळं. हे जेवायचं म्हणले इथे पेंढ्यावर बसून, असंच्या असंच झोपायचं. चार वाजता उठवलं जाईल पहाटे, गौतमी नदीपर्यंत तुम्हाला ट्रॅक्टरने नेलं जाईल आणि होडीतून तुम्हाला पलीकडे सोडलं जाईल. उत्तम म्हटलं चला, आम्ही काय सगळे भुकाडलेलेच होतो, जेवले सगळे, पाच मिनिटात धाराडोर पंढरपूर सगळे अगदी पार. चार वाजता बरोबर उठवलं. पण तेवढ्यात आम्ही असं पाहिलं होतं की अरे पलीकडे पोलीस चौकी आहे. तर आम्ही त्याला विचारलं, अरे पोलीस चौकीवरून जायचं आहे आपल्याला, पकडलं तर? अरे ये बोला ठाकूर माता प्रताप सिंग का माहो है, या हमारा राज चलता है, या पोलीस को हम भून देंगे. इतकं आम्ही बराबर गेलो, त्या नदीच्या घाटावर गेलो. एकच घाट चालू होता फक्त, सगळे घाट नदीचे बंद केलेले होते मुलायम सिंगनी त्यावेळेला. पण हा घाट चालू होता, त्याची हिंमत नव्हती माता प्रसाद सिंगच्या घाट बंद करायची. बराबर आम्ही होड्यांमध्ये बसलो, पलीकडे गेलो. आता आंघोळी तर काय नव्हत्याच, सगळी पोरं म्हणली आता सर नाही इथे जरा आपण मस्तपैकी पोहू, मारा मजा करा म्हणलं, मारा उड्या. मनसोक्त सगळे पोहले अगदी छानपैकी. परत कपडे चालू. आणि चांगली गोष्ट अशी की ज्या वेळेला पहिल्या दिवशी मोर्चा निघालेला होता अशोकजी सिंघलांच्या नेतृत्वाखाली, कोठारे बंधू की ज्यांचं नंतर बलिदान ज्यांनी दिलं, त्या मोर्चाच्या वेळेला बरोबर आम्ही अयोध्येमध्ये पोहोचलेलो होतो. लगेच सूचना आली, इकडे तिकडे जायचं नाही, चलो कुठे, Babri ढाचा. आपण त्याला मशीद म्हणत नाही, Babri ढाचा म्हणतो. सगळे आम्ही सामील झालो, पुढे गेलो. कोठारी बंधूंनी वर चढून Babri ढाच्यावरती भगवा ध्वज फडकवलेला होता, सगळं झालं, जय श्रीराम निनाद झाला. लाठीमार प्रचंड, अशोकजींच्या डोक्याला मार बसला, रक्त बळबळा वाहत होतं, पण कारसेवकांनी नेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून पुढे चालू झालं. पण त्याच्यानंतर तिथली सगळी सिक्युरिटी बदलली गेली. एकही आपला हिंदू धर्माचा ठेवला नाही, सगळे मुसलमान सिक्युरिटी, सगळी पोलीसपासून वरच्या अधिकाऱ्यापर्यंत.
आणि मग मात्र जो गोळीबार आणि लाठीमार इतका प्रचंड म्हणजे प्रचंडच. कोठारी बंधूंना त्यांनी बरोबर बांधून ठेवलेलं होतं. एक कोठारी बंधू समोर दिसला, आमच्यासमोर त्याच्या कपाळात गोळ्या घातल्या त्यांनी आमच्यासमोर. दुसरा भाऊ तिथं सोडवायला आला, त्यालाही धरलं आणि त्याच्याही कपाळावरती गोळ्या घातल्या. आणि मग हे सगळं अंधाधुंद वातावरण, लाठीमार प्रचंड. पण सूचना होती अयोध्या सोडायची नाही, I at any cost अयोध्येतच राहायचं. आणि पुढच्या आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही किमान दीड हजार karsevak अयोध्येमध्ये तीन दिवस राहिलेलो होतो. अर्धी अयोध्या आमच्या ताब्यामध्ये होती. कर्फ्यू नाही, काही नाही, काही नाही. रोज आम्ही शरीवर जायचो, सकाळ संध्याकाळ मस्त आंघोळ करायचो. सगळी दुकानं उघडी होती, हॉटेलं उघडी होती. ज्या मठामध्ये आम्ही राहिलेलो होतो तिथे आमची उत्तम जेवायची व्यवस्था होती. आणि मग पुढे दोन दिवसानंतर निरोप आला की सगळं आता संपलेलं आहे, आपल्याला आता आपापल्या गावी रेल्वेनी फुकट सोडलं जाणार आहे कारसेवकांना, तेव्हा अयोध्या स्टेशनकडे कूच करा. असा सगळा आमचा प्रवास इतका मस्त आणि ना आनंदात झाला. चाळीस जणं गेलो, उतरलो तेव्हा चाळीसच्या चाळीस आम्ही होतो, कोणी कमी झालेलं नव्हतं. पण आमच्या घरी मात्र सगळ्यांचं धैर्य प्रचंड होतं. आमच्या घराच्या पलीकडे ती झोपडपट्टी होती. आमच्या घरी त्या झोपडपट्टीतल्या बायका यायच्या, आया यायच्या पोरांच्या, तिला विचारायच्या, अ काय कळलं का, काय झालं आपल्या पोरांचं? सांगून जायचं, सगळं कळलं आहे, सगळे आनंदात आहेत, काही चिंता नको. नरेंद्र आमचा तेव्हा किती दहा वर्षाचा असेल, दहा बारा फार तर सात आठ वर्षाचा. त्याला मी काही घरं दाखवून ठेवलेली होती, त्यांनी ती सगळ्या लक्षात ठेवलेली होती. आणि तो प्रत्येकाच्या घरी जायचा, काही काकू काळजी करू नका, सगळे व्यवस्थित आहेत, बाबांचा निरोप आलेला आहे. असा हा सगळा प्रवास. पण त्याच्यानंतर कायम आपली घोषणा होती, अयोध्येचं राम मंदिर आपण ते सोडवलं सगळं. आज त्या ठिकाणी भव्य राम मंदिर उभं आहे. पण संघाचं असं की एक कार्य संपलं की थांबायचं नसतं. पुढची घोषणा लगेच होती आमची, येतो एक झाकी आहे, काशी मथुरा बाकी आहे. आज आपण बघतोय की ज्ञानवापीचा निर्णय आपल्या बाजूनी लागलेला आहे. काशी मुक्त होणार, मथुरा मुक्त होणार. तोपर्यंत कुणी आपण थांबणार नाही, थकणार नाही. आणि आपल्या बाजूनी सगळं आहे. ओरडणारे ओरडतात, टीका करणारे टीका करतात, पण आपलं एक तत्व आहे, हत्ती अपने चाल से चलता है. आपण कोणाला घाबरत नाही, जे आहे ते लढाई करून आम्ही मिळवणार. आणि आज आपण यशस्वी झालोय. भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद आहे. आपण एक काम केलंय, रामचंद्राला मुक्त केलंय, कृष्णाला काळजी आहेच ना, अहो मलाही मुक्त करा म्हणून सगळं सहकार्य करेल. आणि म्हणून मला इथे संधी दिली आज तुम्ही सगळ्यांनी, याबद्दल मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो, अत्यंत आभारी आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम.